सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. नित्या आता अधिराजच्या घरापर्यंत आलेली असते आणि त्याच वेळेला तिला पाहुणे विचारते की तू इथे कुठे वाट चुकलीस. नित्या म्हणते की मी इथे आली, कशी आली, का आली, खरंच मला माझं कळलं नाही. तेव्हा अधिराज म्हणतो की ओ मॅडम, तुमची ही सगळी नाटकं जरा बंद करा. सगळं हे करणं तुमची नाटकं आहेत, मला चांगलंच माहिती आहे. म्हणूनच हे सगळं का झालं, कसं झालं हे मला विचारायचं नाही, फक्त तुम्ही इथे कशा आलात ते मला माहीत नाही. काही जे असेल ते असेल, पण आता लक्षात ठेवा की तुम्ही पण माझ्यावर आरोप लावायला आलात. तुमचा मित्र इथे माझ्यावर आरोप लावून गेला, आता तुम्ही बी आरोप लावायला आला असाल तर निघा इथून. तेव्हा मग ती म्हणते की तुझ्यावर आरोप का लावू मी आणि तुझ्यावरच का लावू मी, तू कोण लागतोस माझा. तेव्हा आता इथे अधिराज म्हणतो की खरं तर मलाही माहीत नाही मी कोण लागतो. त्याच वेळेला ती म्हणते की अधिराज, हे सगळं खूप विचित्र घडत आहे. तेव्हा तो म्हणतो की हो, विचित्र तर घडत आहे, पण हे जे सगळं झालं आहे ना हे अगोदर माहीत असतं तर मी असं वागलोच नसतो. तुमच्यासारख्या माणसांशी प्रेम तर दूर, तुमच्याशी मैत्री पण नाही केली पाहिजे होती. तुम्ही फक्त स्वतःचा विचार करता, पण जे झालं ते झालं, आता जाऊ देत. पण आता इथून पुढे माझा सुसा सुखाचा संसार सुरू होणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही खोडा घालू नका. लग्नाचं अवतान द्यायला येईनच तुम्हाला तेव्हा या, पण मला तोंड दाखवू नका. त्याच वेळेला मग ती म्हणते की मला विमल मावशी तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा अधिराज म्हणतो की हे बघा, मला तर तुम्ही कोणाशी बोललेलं चालणार नाही, त्याच्यामुळे काही झालं तरीही आता तुमच्याशी काही पुढे वार्ता करण्याची इच्छाच नाही आहे. तेव्हा मग ती म्हणते की प्लीज असं बोलू नका, मला काहीतरी बोलायचं आहे, ऐकून घ्या ना. विमल मावशी खूप महत्त्वाचं आहे, मला माहिती आहे की हा माझ्याशी बोलणार नाही, पण तुम्ही निदान तरी ऐकून घ्या. तेव्हा मग पाहुणी म्हणते की ही अशी नाही ऐकायची, थांब, हिला हाताला धरूनच बाहेर काढलं पाहिजे. पाहुणी आता नित्याला हाताला धरून बाहेर काढायला निघते, तितक्यात विमल मागून आवाज देऊन म्हणते की थांब पाहुणे, तिथंच थांब, त्यांना माझ्याशी बोलायचं आहे ना, मग मीच त्यांना जायचं आहे की नाही जायचं आहे ते सांगेन, तिथेच थांब तू. असं म्हणून विमल आता खाली उतरते आणि नंतर ती म्हणते की मला यांच्याशी बोलायचं आहे, काय बोलतायत ते मला ऐकून घ्यायचं आहे. जेव्हा विमल तिच्याशी बोलायला होकार देते तेव्हा अधिराजला राग येतो आणि तो तिथून निघून जातो आणि त्याच वेळेला पाहुणे देखील आतमध्ये निघून जाते. आणि त्यानंतर आता ते दोघेही निघून गेल्यानंतर विमल म्हणते की बोला नित्या मॅडम, तुम्हाला काय बोलायचं आहे माझ्याशी. त्याच वेळेला आता नित्या म्हणते की विमल मावशी, मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. खरं तर मला तुम्ही आईसारखी माया लावलीत आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे मी तुमच्याशी हे बोलायला आली आहे. हा बघा हा फोटो. आता ती नित्या जयदीप गौरीचा फोटो दाखवते.
तो पाहिल्यावरती आता मावशीला धक्काच बसतो. त्यानंतर ती चालत चालत पुढे निघून जाते आणि म्हणते की ही दोघं कोण आहेत? तेव्हा गौरी म्हणते की हो, मलाही माहिती नाही ही दोघं कोण आहेत, आमच्या दोघांसारखेच दिसतात पण यांचे लग्न झालेलं आहे. तेव्हा लगेच पुढे विमल म्हणते की हे बघा मॅडम, हे असलं काही दाखवण्याची गरज नाही आहे. ही दोघं तुम्ही नाही आहात हे मला चांगलंच माहीत आहे, पण हे सगळं करणं म्हणजे चुकीचं असू शकतं. जे काही करताय ना त्याच्यासाठी मी तुम्हाला आता म्हणते की काही करू नका आणि हे सगळं बंद करा. आता सगळं व्यवस्थित व्हायला लागलंय. आता कुठं माझा राजा तुम्ही दिलेल्या विश्वासघातातून बाहेर येत आहे, त्याच्यामुळे प्लीज आता पुन्हा त्याला या समद्यामध्ये अडकवू नका, विनंती करते तुम्हाला. आणि हे जे सगळे फोटो आहेत ते तुम्ही म्हणताय हे असे शहराकडे असे फोटो करून भेटतात, मुंडावळ्या लावून भेटतात, मला चांगलंच माहीत आहे. मी अडाणी असले तरी इतकं तरी मला माहीतच आहे, असं ती म्हणते. त्यानंतर नित्या म्हणते की नाही मावशी, पण विमल काही ऐकायला तयार नसते. विमल म्हणते की मॅडम हा फोटो घ्या आणि तुम्ही प्लीज इथून निघून जा. आणि तुम्ही म्हणताय ना की मी तुमच्यावर माया लावली, तर तुम्हाला त्या मायेचा आदर असेल तर मी जे सांगितलंय ते प्लीज तुम्ही ऐका आणि तुम्ही इथून निघालात तरी चालेल. नित्या म्हणते की मावशी ऐकून तरी घ्या. विमल म्हणते की नको, मी आता काहीही पुढे एक शब्द ऐकायला तयार नाही आणि हे जे सगळं आहे ते तुमच्यापाशीच राहून दे. हा फोटो कोणाला बी दाखवू नका आणि राजा पण याच्यावर विश्वास ठेवणार नाही, म्हणून तुम्ही हात जोडते, इथून पुढे हा विषय काढायला इथे अजिबातच येऊ नका. आणि जर माझ्याविषयी काहीही तुम्हाला वाटत असेल तर या शब्दाबद्दल काही बोलू नका, असं म्हणून ती तिला जायला सांगते. नंतर जिथे शालिनी चक्कर येऊन पडलेली असते ती ताई विचारते की काय हो, तुम्हाला काय झालं होतं नेमकं, तुम्हाला इथे बसला होतात आणि चक्कर आली? ती म्हणते की मला काही आठवत नाहीये, खरं तर मी इथे आली, देवीचं दर्शन घेतलं आणि मला चक्कर आली, त्यानंतर पुढचं मला काहीही आठवत नाही, असं शालिनी तिला सांगत असते. तेव्हा मग ती म्हणायला लागते की हो, तुम्हाला डॉक्टरांनी आता इंजेक्शन दिलं तेव्हा तुम्हाला बरं वाटलं, तुम्ही काहीतरी गोळ्यांचं म्हणत होतात. तेव्हा ती म्हणते की हो, माझ्या गोळ्या आहेत ना त्या पर्समध्येच राहिल्या आहेत, मी निघते. तेव्हा बाजूच्या माणसाला शालिनी विचारते की माझी गाडी खराब झाली, इथे कुठे मेकॅनिक? तेव्हा तो म्हणतो की लांब असेल तो, मी फोन करून बोलावतो. शालिनी म्हणते मला वेळ नाही, निघावं लागेल. तेव्हा बाजूलाच बसलेली आजी म्हणते की झालं नियती, नियतीचा फेरा तिथे कोणाला काही चुकला आहे का? लक्षात ठेव, तुझी ही हाडं आणि तुझ्या पायातला हा गंडा दोघं बी तुला वाचवू शकणार नाहीत, असं म्हटल्यावरती आता शालिनी उठून निघून जात असते. तितक्यात तिचा गंडा असतो, पायाला जो बांधलेला कडा असतो तो कडा त्या चादरीत अडकतो आणि घोंगडीत तो अडकल्यामुळे आता तिथं ती बसलेली मावशीही हसायला लागते आणि शालिनी तिच्याकडे आता रागाने बघू लागते. तर इथे शेखरदाजी हे गौरीचा म्हणजेच नित्याचा निरोप घेण्यासाठी चाललेले असतात. गौरी तिथल्या तिथे वेड्यासारखी विचार करत बसलेली असते. तिच्या अंगावर भंडारा असतो, तो सगळं तसंच असतं, ती तशीच असते. तेव्हा शेखरदाजी म्हणतात की तुम्हाला निरोप द्यायला आलो होतो.
ते ईशान साहेब आहेत ना, ते म्हण कुठं हॉस्पिटलमध्ये गेलेत त्या सगळ्या ॲक्सिडेंट झालेल्या माणसांना बघाया, आणि मी बी आता निघतोय म्हणून तुमचा निरोप घ्यायला आलो की हो शेवटचा, असं तो पुटपुटत म्हणत असतो. तितक्यातच त्याच्यासमोर तो गौरीचा आणि जयदीपचा फोटो दिसतो. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की देवीनेच हे कार्य घडवून आणलं. तो हात जोडत म्हणतो की देवी, खरंच तूच हे सगळं घडवून आणू शकतेस. तू नित्याचा समोर गौरी जयदीपचा फोटो आणलास आणि मलाच तू बुद्धी दिलीस की तुझ्या पायाशी तो फोटो ठेवू, आणि तोच फोटो तू आता नित्या मॅडमजवळ येऊन आणलास. तेव्हा शेखरदाजी मुद्दामच येऊन विचारतात की काय झालं, हा फोटो कसला की, आणि मॅडम तुमचं लग्न झालं असते का? तेव्हा मग आता लगेच शेखरदाजींना ती म्हणते की नाही, माझं लग्न वगैरे काही झालं नाही. तो म्हणतो की मग हा फोटो कोणाचा आहे, आणि तुमचा हजबंड असतो तो खूपच रांगडागरी दिसतो की एकदम हँडसम. तेव्हा ती म्हणते की नाही, हा माझा नवरा वगैरे नाही, माझं लग्न झालेलं नाही, असं म्हणून ती चिडून निघून जाते. त्यानंतर शालिनी रस्त्यावर चालत असताना तिथे देवीच्या रूपामध्ये म्हातारी येते आणि म्हणते की काय गं, कुठं निघालीस इतक्या घाईघाईनं? तेव्हा ती म्हणते की मी माझ्या मार्गाला निघाली आहे. आजी म्हणते की नियती आहे ही, तुझा फेरा चुकवणार नाही आणि तुझी ते आली आहेस ना तिथे तुझा शेवटचा काळ लिहिलेला आहे. तेव्हा शालिनी म्हणते की माझा शेवटचा काळ मी मागे टाकून आली आहे, त्याच्यामुळे आता पुढे काहीही माझं कोणी बिघडवू शकणार नाही. ती म्हणते की हे बघ, काही झालं तरीही तू मरणार हे नक्की. शालिनी म्हणते की तुला कसं माहिती माझ्या पायात हा कडा आहे? तेव्हा म्हातारी हसायला लागते आणि तिथून निघून जाते. नंतर इथे रेस्ट हाऊसवरती ईशान असतो आणि वसुंधरा देखील आलेली असते. ती म्हणते की दीदी, नित्या दीदी, आपल्याला लवकरात लवकर काम चालू केलं पाहिजे. तेव्हा मग आता नित्या म्हणत असते की तसं नाही, काम कसं चालू करणार, इंजिनियरचा ॲक्सिडेंट झालं आहे आणि मला तर वाटतंय ना की हे सगळं अधिराज बोललाय तसंच झालंय, नियतीनंच घडवून आणलं. तेव्हा वसुंधरा म्हणते की ज्या नियतीने घडवून आणलं ही नियती तुमच्यासमोर उभी आहे. नित्या म्हणते की म्हणजे? तेव्हा ती म्हणते की अहो, नियती म्हणजे तो अधिराज, त्याने घडवून आणलंय, पण आपण एक काम करूया, आपण आपलं काम थांबूया नको, गावातली जी माणसं आहेत ना ती गोळा करूया, कॉन्ट्रॅक्टर वगैरे, आणि आपलं काम चालू करूया. नित्या म्हणते की थोडा वेळ द्या मला विचार करायला, प्लीज जरा शांत राहा. तेव्हा ईशान म्हणतो की नाही नित्या, आपल्याकडे वेळच तर नाही, शालिनी पण आता मुंबईला आलेली आहे आणि शालिनीने जर आपल्यावर नुकसान भरपाईचा दावा ठोकला तर चारशे कोटीला आपली नुकसान होऊ शकतं, आपण डबघाईला येऊ शकतो. तेव्हा लगेच वसुंधरा म्हणते की नाही नाही, मी आपल्या अशा माणसांचं नुकसान होऊ देणार नाही, आपण कामाला हवं तर गावातली माणसं लावूया, अशी नुकसान मी तुमची होऊन देणार नाही, गावातल्या माणसांना कामाला लावून कामं करून घेऊया, त्यांचे आशीर्वाद बी भेटतील आणि तेही कामं करतील, मी आत्ताच जाऊन रावसाहेबांना सांगते. त्यानंतर ईशान देखील म्हणतो की हो, मीही तुझ्या मम्माला फोन करतो आणि नित्याला काही बोलायला दोघंही देत नाहीत. इथे रात्रीची झोपण्याची तयारी सुरू असते. सावरीची परीक्षा असल्यामुळे तिचा अभ्यास सुरू असतो आणि तितक्यातच आता बळवंत आणि त्याच्या मुलाने आपल्याला फसवलं असं अधिराज म्हणत असतो. लोक म्हणतात ते खोटं नाही, त्यांनी पैसे घेऊन फरार झालेले आहेत. तेव्हा तात्या म्हणतो की पण असं कसं, असा बळवंता करेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. त्याच वेळेला विमल म्हणते की हो, काहीतरी मार्ग निघाला पाहिजे या सगळ्यातून, असं कसं आपण राहणार आहोत. तितक्यातच आता सावरी ऐकत असताना लगेच पुढे विमल म्हणते की जा तू अभ्यास कर जाऊन, आणि ती बाहेर जाऊन अभ्यास करते. विमल म्हणते की आपल्याला कोणाच्या तरी शेतात काम करावंच लागेल ना. तेव्हा आता अधिराज म्हणतो की हे बघा, कोणाच्या बी शेतात राबण्याची गरज नाही, आपण एक काम करूया, हळद आहे ना, त्या हळदीचे पैसे येतील, ते पैसे आल्यानंतर आपले दोन महिने कसेबसे निघतील, त्यानंतर मग आपण पुढचं बघूया. त्याच पैशातून एखादी जमीन घेऊन तिथे आपण वाटलंच तर काम करू, पण तुम्हाला दुसऱ्याच्या कोणाच्याही शेतात काम करण्याची गरज नाही. हे ऐकल्यावर विमल आणि तात्यांना बरं वाटतं. आणि त्यानंतर विमल म्हणते की हो राजा, तुला वाटतंय तसं करू आपण. आणि नंतर तात्या देखील म्हणतात की हो राजा, आता बाबा तूच काय ते डोकं चालव, कारण आमचं तर काही डोकं चालत नाही, बळवंताचं हे सगळं आम्हाला समजल्यानंतर आम्हालाही काहीच कळत नाही आहे. तेव्हा विमल म्हणते की चालेल, आपण असंच करूया. घाईघाईने वसुंधरा ही रावसाहेबकडे येते आणि म्हणते की अहो काय चाललंय काय, चला आपलं काम झालेलं आहे, लोकांना शोधावं लागेल. तेव्हा रावसाहेब म्हणतात की काय नित्याशी बोललीस का तू? तेव्हा ती म्हणते की हो, नित्या दिदींशी बोलली मी आणि त्यांनाही हे पटलंय. आता लवकरात लवकर गावातली माणसं कामाला लावली पाहिजेत, हा आपल्याच गावातल्या माणसांना रोजगार मिळाला पाहिजे. म्हणजे कसं आहे, जर आपल्या माणसांचं त्याच्यावर वर्चस्व राहिलं तर नित्या दिदी आपल्याच पायाखाली राहील. तेव्हा ती म्हणते की जा लवकर कामाला लागा. आता तोही लगबगीने जातो आणि वसुंधरा म्हणते की डोक्यावर घोंगडं घेऊन जायचं विसरू नका, नाहीतर असंच जाल. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की माई रडत असताना तिथे जोगतीन येते आणि माई म्हणते की माझे जयदीप आणि गौरी माझ्यासमोर कधी येणार आहेत काय माहिती, आणि ते असे वेगळेच कसे वागत आहेत. तेव्हा जोगतीन आता तिला म्हणत असते की घाबरू नको, थोडा धर धीर धर, सगळं काही होईल. ती नियती तिचा मार्ग पुढे करत आहे. तितक्यात शालिनी जात असताना पुन्हा ती म्हातारी येते आणि तिला म्हणते की हे बघ, तुझा शेवटचा काळ इथे आलेला आहे, त्याशिवाय तू आता कुठेही जाऊ शकणार नाहीस, असं ती बोलायला लागते. तेव्हा शालिनी ही तिच्याकडे बघत राहते. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.